आज आपण प्रतापगडबद्दल असलेला काही गोंधळ दूर करूया. सर्वप्रथम प्रतापगड नावाचा एक किल्ला हे आपल्या सर्वांना माहीत आहे. दुसरं, प्रतापगड नावाचे दोन जिल्हेसुद्धा आहे भारतात. आणि तिसरं, प्रतापगड नावाची टेकडी किंवा डोंगर जे आहे ते आपल्या महाराष्ट्रातील गोंदिया या जिल्ह्यात बघायला मिळतं. आता पहा, प्रतापगड नावाचा जो किल्ला जो आहे तो महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर जवळ आहे. ठीक आहे. आणि इथं एक प्रसिद्ध युद्ध झालं होतं, ते म्हणजे प्रतापगडचं युद्ध जे झालं होतं सोळाशे एकोणसाठमध्ये, जे आपले छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानच्या दरम्यान झालं होतं, ज्यामध्ये अफजल खानाचा वध होतो आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज यांचा विजय होत असतो. आता दुसरं जे आहे ते म्हणजे प्रतापगडचा नावाचा जिल्हा आहे. कुठं? तर राजस्थानमध्ये. आणि हा राजस्थानमधील तेहतीसवा जिल्हा होता, ज्याची निर्मिती सव्वीस जानेवारी दोन हजार आठमध्ये करण्यात आली होती. हा झाला प्र-, पहिला जिल्हा. दुसरा प्रतापगड नावाचा एक आणखीन जिल्हा आहे जो उत्तर प्रदेशमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपल्याला माहीत झालं की आज एक प्रतापगड नावाची टेकडी किंवा डोंगर जे आहे गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. नंतर प्रतापगड नावाचे दोन जिल्हे आहे, एक राजस्थानमध्ये आणि दुसरा उत्तर प्रदेशमध्ये, आणि तिसरा महाराष्ट्रातनी जे आहे सातारा जिल्ह्यात प्रतापगड नावाचा एक किल्लासुद्धा आहे.